घरे घर संदेश ग्लोबल खान्देश महोत्सव. खान्देशी तसेच सर्व भाषिक बंधू भगिनींसाठी उत्तर महाराष्ट्र खान्देश विकास मंडळ कल्याण या ऐतिहासिक नगरीत खास आपणासाठी घेऊन येत आहे ग्लोबल खान्देश महोत्सव.
सर्व खानदेशी भाऊ बहिणीसले आख्याजीन्या हार्दिक शुभेच्छा. खानदेश महोत्सवाच्या निमित्ताने आपण एक आमच्या खानदेशी बांधवांना हक्काचे आणि स्वाभिमानाचे व्यासपीठ या ठिकाणी तयार करून दिलं. माझे वडील नेहमी सांगायचे की स्वार्थ जरूर साधावा, पण स्वार्थातून परमार्थ साधता आला पाहिजे. तुम्ही आज या ठिकाणी तेच केलं. स्वार्थ आहे खानदेश फेस्टिवलचं, खानदेश महोत्सवाचं, पण त्याच्यातून तुम्ही परमार्थ साधला त्या शेतकऱ्यांना मदत करण्याचं. अशा प्रकारची भावना ठेवून काम करणं ही अत्यंत श्रीमंत मनाच्या माणसांची ही वृत्ती आहे.
चला, जगाच्या पोशिंद्याला साथ देऊया, त्याला मदतीचा हात देऊया आणि आत्महत्येपासून परावृत्त करूया.
हा जगाचा पोशिंदा नसला तर जगाचं पोषणच कसं व्हायचं? आपल्याकडे जरी चार वस्तूंचा साठा असला तरी त्याच्याकडून त्याने उत्पादन केलेलं अन्नधान्य खरेदी करून त्याला खऱ्या अर्थाने बाजारपेठ उपलब्ध करून देऊया. कारण या बळीराजासोबत त्याची
मिळेल इथे.
कला संस्कृतीची जाण, असा आमचा खानदेश, आमची आन बान शान.